नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मिशन ऑफिसर्सवर. मित्रांनो, नुकतीच आज पंधरा तारीख आणि अधिवेशनामध्ये सुरू असणाऱ्या घडामोडी ज्या आता आता जस्ट माहिती पडल्या, म्हणजे साडे अकरा वाजता जे काही चर्चासत्र तयार झालं होतं पोलीस भरती संबंधित, त्याचा एक आढावा, एक छोटासा एक काय त्या चर्चामध्ये मुद्दे मांडण्यात आलेले आहेत त्यासाठी एक छोटासा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी घेऊन आलेला आहे. महाराष्ट्र पोलीस भरती आणि अधिवेशनातील आजची नवीन माहिती. आज पंधरा डिसेंबर आज साडे अकरा वाजता या पोलीस भरतीवर चर्चा करण्यात आली आणि त्या चर्चेमध्ये काय काय मुद्दे मांडण्यात आले आणि कशावर चर्चा करण्यात आली त्याचा एक छोटासा हा एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी तयार करतोय. तर आज सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, की उमेदवारांना आता एक पेक्षा जास्त अर्ज सादर करता येणार नाही. मागच्या भरतीमध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या भरपूर जिल्ह्यांमध्ये अर्ज टाकला होता किंवा फॉर्म भरले होते आणि त्यामुळे ज्यांनी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फक्त एकाच जिल्ह्यामध्ये अर्ज टाकला होता अशा विद्यार्थ्यांची खूप पंचायत मीन्स त्यांचं खूप नुकसान झालं. इनफॅक्ट मागच्या भरतीमध्ये पण जी जाहिरात आली होती त्यामध्ये स्पष्टपणे असं मेन्शन केलेलं होतं की एकपेक्षा जास्त अर्ज सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना बाद करण्यात येईल किंवा त्यांचे अर्ज मीन्स रिजेक्ट करण्यात येईल. पण असं माहित मात्र काहीच झालेलं नाही. ज्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या आठ दहा जिल्ह्यांमध्ये फॉर्म टाकले किंवा अर्ज सादर केला त्यांच्यापैकी काही विद्यार्थ्यांची निवड झाली, पण ज्यांनी फक्त एकाच जिल्ह्यामध्ये अर्ज केला होता नियमानुसार त्यांचे मात्र खूप विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले नाही. तुम्ही जे व्हिडिओ बघत आहात तुमच्यापैकी पण असे काही विद्यार्थी असतीलच की ज्यांनी फक्त एकाच जिल्ह्यामध्ये अर्ज केला आणि त्यांचं सिलेक्शन झालं नाही आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्या परिचयाचे जे इतर विद्यार्थी होते ज्यांनी आठ दहा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अर्ज सादर केला आणि त्यांचे सिलेक्शन झाले आहेत, असे जर विद्यार्थी तुम्ही व्हिडिओ बघत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की मेन्शन करा बरं का की त्यातले तुम्ही सुद्धा एक होते. पण आता आता मात्र तसं होणार नाही. आगामी जी पोलीस भरती येणार आहे त्यामध्ये हा एक कठोर कायदा तयार करण्यात येणार आहे, हे नियोजन करण्यात येणार आहे असं चर्चासत्र आज जे अधिवेशनामध्ये जे घडलंय या मुद्द्यावर सुद्धा बोलण्यात आलेलं आहे की ऑब्जेक्शन घेण्यात आलं होतं की भरपूर विद्यार्थी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये फॉर्म टाकतात, त्यावर त्यावर काहीतरी नियोजन करण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी उत्तर दिलंय की आता असा प्रकार मात्र घडणार नाही. जे येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये एकपेक्षा जास्त अर्ज करतील त्यांचे अर्ज रिजेक्ट करण्यात येतील असा काही चर्चा तिथे आज बघण्यात आलेली आहे. तर यापुढे एक उमेदवार फक्त एकच अर्ज सादर करू शकेल कुठल्याही जिल्ह्यामध्ये किंवा वेगवेगळे जसं सिटी पोलीस किंवा ग्रामीण पोलीस किंवा एस आर पी एफ किंवा रेल्वे पोलीस जी आर पी यांच्यामध्ये एक एकच अर्ज त्यांचे टाकता येतील. तर एकपेक्षा जास्त अर्ज आता चालणार नाही हे आजच्या चर्चासत्रामध्ये बघण्यात आलेलं आहे. त्यानंतर समोर दुसरं नंबर टू बघा, पोलीस ट्रेनिंग क्षमतेमध्ये वाढ.
आता आपले गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी यावरही चर्चा केली आहे की त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये साडेआठ हजार विद्यार्थ्यांना ट्रेनिंग ॲट अ टाइम एका वेळेस देता येईल, फक्त इतकी क्षमता आहे. आणि मागच्या वेळेस जे तेवीस हजार आणि समथिंग काहीतरी विद्यार्थ्यांची निवड झाली त्यापैकी भरपूर विद्यार्थ्यांची ट्रेनिंग अजूनही शिल्लक आहे. ते हे सुद्धा बोलले की जे जेव्हा नवीन पोलीस भरतीमध्ये भरती होतात त्यावेळेस त्यांना दीड वर्षाचा कालावधी ट्रेनिंग सेंटरमध्ये घालवावा लागतो. तर साडेआठ हजार सध्या कॅपॅसिटी आहे आठ हजार पाचशेची, तर ही आठ हजार पाचशेची कॅपॅसिटी जर असेल तर मागील उमेदवार जे आहेत त्यांचं पण ट्रेनिंग शिल्लक आहे आणि जर आता आगामी पोलीस भरती निघेल तर त्यांची पण ट्रेनिंग जर वेळेच्या आतमध्ये घ्यायची असेल तर या आठ हजार पाचशे मध्ये वाढ व्हायला पाहिजे आणि ती वाढ व्हायला पाहिजे म्हणून ट्रेनिंग सेंटरची कॅपॅसिटी क्षमता जी आहे ती वाढवण्यात येईल असं सुद्धा आजच्या चर्चासत्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी संभाषण केलं आहे. म्हणजे पोलीस ट्रेनिंग क्षमतेमध्ये वाढ होणार आहे किंवा नवीन पुन्हा पोलीस ट्रेनिंग सेंटर्स तयार होतील असंही म्हणायला काही हरकत नाही. नवीन ठिकाणी पुन्हा पोलीस ट्रेनिंग सेंटर्स तयार होतील. चला पुन्हा तिसरा महत्त्वाचा मुद्दा बघा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की पेपर फुटी किंवा पेपर सेटिंग घोटाळ्यावर सक्त नियोजन होणार. सक्त नियोजन. मागे आता रिसेंटली बरं का मुंबई पोलीसचे जे पेपर फुटले होते किंवा काही विद्यार्थ्यांनी ते डिव्हाइस आणि कानामध्ये माईक घेऊन या सेटिंगा केल्या होत्या, खूप विद्यार्थ्यांनी त्यावर ऑब्जेक्शन घेतले होते, पण त्यांची निवड झाल्यानंतर त्यांना मात्र काहीच कुठलाच फरक पडलेला नाही. पण आता आता याच्यावर सक्त नियोजन करण्यात येणार. एकतर कदाचित ते जामर बसवतील जिथे पोलीस जिथे परीक्षा असेल तिथे, किंवा कुठला तरी दुसरं नियोजन करतील आणि याच्यावरही कायदा तयार करण्यात, सक्त कायदा तयार करण्यात येणार आहे असं सुद्धा चर्चासत्रामध्ये आलेलं आहे. शिवाय नंबर चार बघ, वयोमर्यादेमध्ये वाढ होण्याची शक्यता. दोन दिवसापूर्वी म्हणजे तेरा तारखेला सुद्धा पोलीस भरतीवर चर्चा रंगली होती, तेव्हा सुद्धा मी एक व्हिडिओ टाकला होता बरं का दोन दिवसापूर्वी. त्यामध्ये ज्यांचे मीन्स कोरोनाच्या संक्रमित काळामध्ये जे वय वाढवून मिळालं होतं एकतीस डिसेंबरपर्यंत एकतीस डिसेंबरपर्यंत तर त्यांची पुन्हा वाढ, त्यांच्या वयामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. कदाचित सहा महिने किंवा एक वर्ष वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण त्या विद्यार्थ्यांचं नुकसान व्हायला नको. किंवा दुसरा पर्याय त्यांनी हाही सजेस्ट केला आहे की जाहिरात एकतीस डिसेंबरच्या पूर्वी प्रदर्शित करा आणि परीक्षा मात्र नंतर कधीही घ्या. कधी घ्या म्हणजे तीन महिन्यानंतर, सहा महिन्यानंतर किंवा वर्षभरानंतर. त्याचा फायदा हा की ज्यांचं वय एकतीस डिसेंबरच्या आत जे एज बार होतील त्यांना सुद्धा फॉर्म भरता येईल.
तर एकतर जाहिरात एकतीस डिसेंबरच्या पूर्वी येईल तर परीक्षा समोर कधी पण घेण्यात येईल आणि त्यामुळे वयोमर्यादेमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. जर समजा एकतीस डिसेंबरच्या पूर्वी पूर्वी जाहिरात आली नाही, एकतीस डिसेंबरच्या नंतर जानेवारी फेब्रुवारीला जाहिरात आली तर डेफिनेटली जे एकतीस डिसेंबरला जे एज बार होणार आहेत, वय वाढवून मिळेल आहे, त्यांच्या वयामध्ये पुन्हा सहा महिने किंवा वर्षभराची वाढ होण्याची शक्यता आहे, त्याला नाकारता येणार नाही. चला पुन्हा दोन दिवसापूर्वी जे व्हिडिओ तयार केला होता त्यानुसार पोलीस भरती, आता बघा हे पोलीस भरती नक्कीच होणार असं चित्र स्पष्ट दिसतंय, नक्की होणार, डेफिनेटली होणार. जर व्हायची नसती तर कदाचित त्या पार्लमेंटमध्ये मीन्स अधिवेशनामध्ये याच्यावर चर्चा रंगल्या नसता नसत्या आणि जर यावर चर्चा होत आहे तर बी शुअर पोलीस भरती नक्की होणार आहे. ती डिसेंबरच्या आत आधी त्याची जाहिरात येऊ किंवा डिसेंबरच्या नंतर, पण पोलीस भरती होणार आहे. जे अठ्ठ्याण्णव हजार जागा भरण्याची जे मागच्या वेळेचं नियोजन होतं की अठ्ठ्याण्णव हजार वेगळ्या टप्प्यामध्ये भरण्यात येईल, त्यापैकी पहिला टप्पा अठरा ते पंचवीस हजाराच्या दरम्यान ही ॲड मात्र डेफिनेटली येईल, येईल म्हणजे येईलच. तुम्ही तुमची तयारी बंद करू नका, लेखीची तयारी असो किंवा ग्राउंडची तयारी असो त्याला बंद करू नका. शंभर टक्के पोलीस भरती होणार आहेच. जर व्हायची नसती तर कदाचित चर्चा रंगल्या नसत्या. बरं, काही विद्यार्थ्यांचं असंही म्हणणं आहे की सर आता समोर इलेक्शन आहे त्यामुळे या निव्वळ घोषणा आहेत, निव्वळ घोषणा असू शकतं, मला त्यांना पण क्रॉस करायचं नाहीये, या निव्वळ घोषणा पण असू शकतं कारण समोर इलेक्शन आहे. बट बी पॉझिटिव्ह की जरी त्या घोषणा असतील तरी आपण मात्र याला पॉझिटिव्ह घेतलं पाहिजे की समोर जर आपण तयारी करतोय तर पोलीस भरती यायलाच पाहिजे ही अपेक्षा ठेवून आपण तयारी सुरू ठेवू, राईट. होऊ शकतं की निव्वळ पॉलिटिकल स्टंट असेल, होऊ शकतं, बट आपण त्याच्याकडे लक्ष न देता आपण आपल्या आपला जो एम आहे, आपला जो ध्येय आहे त्याच्याकडे लक्ष देऊ, कारण आपल्याला कधीतरी या शरीरावर खाकी वर्दी घालायची आहेच, तर ती कधीतरी ॲड डेफिनेटली पडेल. तुम्ही तुमच्या तयाऱ्या बंद करू नका. नंबर सहा लक्षात घ्या, हा पॉईंट मी माझ्या माझ्यानुसार तयार केला आहे की डिसेंबर सोळा डिसेंबर ते एकतीस डिसेंबरच्या दरम्यान जाहिरात येण्याची शक्यता आहे. जाहिरात येण्याची शक्यता सोळा डिसेंबर ते एकतीस डिसेंबरच्या दरम्यान. का? त्याचं कारणही सांगतोय. आज पंधरा तारीख आहे, उद्या सोळा तारीख, सोळा तारखेला अधिवेशन संपणार आहे. अधिवेशन संपल्यानंतर तो जो कालावधी आहे एकतीस डिसेंबर पर्यंतचा, आणि जर आज चर्चासत्र रंगलाय, आता बघा दुपारचाच वेळ आहे बरं का, पुन्हा दिवस पूर्ण शिल्लक आहे, यामध्ये पण कदाचित चर्चा या विषयावर होऊ शकतं, किंवा उद्याचा फायनल डे आहे, शेवटचा दिवस हिवाळी अधिवेशनाच्या नागपूरला सुरू असणाऱ्या, त्या उद्या पण यावर काहीतरी निर्णय घेण्यात येईल. आणि जर निर्णय हा घेण्यात येत असेल की विद्यार्थ्यांच्या वयोमर्यादेमध्ये जे एकतर वाढ करा किंवा एकतीस डिसेंबरपर्यंतच कायम ठेवा, तर एकतीस डिसेंबरच्या आत ॲड येण्याची, जाहिरात येण्याची पुरेपूर शक्यता आहे, त्याला नाकारता येत नाही. तर हा एक अंदाज सांगताय की सोळा डिसेंबर ते एकतीस डिसेंबरच्या आत जाहिरात पडेल. परीक्षा समोर कधी पण हो, ते जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल किंवा डिसेंबरपर्यंत सहा महिने, तीन महिने, एका वर्षानंतर होतील, त्याला काही हरकत नाही. कारण आता इलेक्शन जर येईल तर आचारसंहिता सुरू होईल आणि आचारसंहितांमध्ये पर-, परीक्षा घेता येणार नाही. तर मग कदाचित असंही होऊ शकतं की इलेक्शन संपल्याच्या नंतर या परीक्षा घेण्यात येतील, पण एकतीस डिसेंबरला ॲड पडण्याची पुरेपूर शक्यता आहे. राईट? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, की खरंच पोलीस भरती होणार का? या वयोमर्यादेमध्ये वाढ करून मिळणार का? किंवा तुमच्यापैकी जे असे असतील ज्यांनी मागच्या पोलीस भरतीला फक्त एकच फॉर्म भरला होता आणि त्यांचं सिलेक्शन झालं नाही, तर हा निर्णय योग्य आहे का की एकापेक्षा जास्त फॉर्म भरायला नको? तुम्ही तुमचे जे मत आहे ते तुम्ही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये डेफिनेटली मांडू शकता. पण तुम्ही पोलीस भरतीची तयारी सुरू ठेवा, बंद करू नका. कधीतरी डेफिनेटली तुमचं सिलेक्शन होईल, तुमचं सिलेक्शन डेफिनेटली कधीतरी होईल. या तर माझ्या शुभेच्छा नेहमी तुमच्यासोबत असणारच, राईट? तर ही आजची माहिती बरं का, आज साडे अकरा वाजता काय घडलंय त्या अधिवेशनामध्ये ती माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. I hope की ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल आणि जर तुमच्या काही मित्रमंडळी असतील ज्यांना ही माहिती पोहोचवायची असेल तर या व्हिडिओला शेअर करा, त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि तुमचे काय मत आहेत याबद्दल हे तुम्हाला सविस्तर मांडता येतील. किंवा याशिवाय काही प्रश्न असतील तुमचे तर ते प्रश्न सुद्धा तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करता येतील किंवा तुम्हाला या नंबरवर nine double five two zero two eight nine double eight या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला मेसेज करून मला विचारता येतील, राईट? तर मित्रांनो, हा तात्पुरता हा व्हिडिओ माहितीपट एक छोटासा जो तयार केला आहे तुम्हाला माहिती असायला पाहिजे म्हणून याला इथे स्टॉप करतोय आणि पुन्हा मग मी एक नवीन व्हिडिओ घेऊन समोर तुम्हाला नक्कीच मिळेल. हा अपडेटेड आहे, आजचा अपडेट, आजचे अपडेट्स पोलीस भरती संबंधित हे तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, राईट? आपण पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, खुश राहा, हॅप्पी राहा, आनंदी राहा आणि माझ्या शुभेच्छा नेहमी तुमच्यासोबत असतील. All of you, till then thank you so much, thank you.